आमच्या कार्यक्रमाला खूप रंगत आली आणि तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलं, नेहमीच तुमचं असतं, त्याबद्दल आम्ही तुमचा आभारी आहे. यावेळेस निश्चित तुम्हाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की आमचे जी बॅच आहे, आमच्या बॅचचे विद्यार्थी अतिशय वेगवेगळ्या पदावरती आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी काही ना काही नावलौकिक केलेलं आहे. मी 2 मिनिटं घेतो आणि त्यांनी कुठल्या क्षेत्रामध्ये नावलौकिक केलेलं आहे त्या सगळ्यांचं अभिनंदन. आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. आपल्या बॅचमधील 4 विद्यार्थी जे आहेत ते शिक्षक म्हणून आज कार्यरत आहेत. त्यामध्ये ऋषिकुमार डोमाडे हे एक त्यांना आता रिसेंटली राष्ट्रीय कलाकुंज शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आजचा दुग्ध शर्करा योग असा आहे की आमच्या बॅचचे संतोष निकम म्हणून संतोष काशीनाथ निकम हा विद्यार्थी धुळे येथे आज तो उपस्थित आहे आणि आज त्याला आदर्श शिक्षक हा पुरस्कार मिळत आहे. संतोष निकम यांचाही अभिनंदन. माननीय संदीप शिंपी आता ते औरंगाबाद येथे जिल्हा परिषदमध्ये कार्यरत आहे आणि त्यांनाही औरंगाबाद विभागामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि ते शिंपी समाजाचे पूर्ण औरंगाबाद जिल्ह्याचे शहर अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर गोरख बुरकुल हे जे आपल्या संस्थेमध्ये इथं काम करत आहे, त्यांच्यावरती ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाला त्या सगळ्या संकटावर मात करूनही ते आज ज्ञानदानाचं कार्य अविरत करत आहे, त्याबद्दल त्यांचाही अभिनंदन. महिलांविषयी बोलायचं झालं, मुलींविषयी बेसिकली मी तुम्हाला सगळ्यांना मुलीच म्हणेन, ठीक आहे. स्वाती बाबड यांनी या सध्या उत्तर महाराष्ट्र वंजारी सेवा संघाच्या कार्याध्यक्ष म्हणून आहेत आणि आम्ही तिचा नेहमीच फेसबुकवर, व्हॉट्सअपवर बघत असतो. अनेक कार्यक्रमामध्ये, अनेक समाजसेवेच्या कार्यक्रमामध्ये ती नेहमी अग्रभागी असते आणि स्वाती तुझं अभिनंदन. असंच आम्ही फेसबुकवर लाईक करत राहू, डोंट वरी, तू तुझं काम करत राहा. त्याचबरोबर इतर ज्या आहेत भगिनी, संगीता दरगुडे, शोभाताई कातकाडे, ज्योती बुरकुल, माया भाबड, संगीता चांदोडे, त्याचबरोबर मुन्ना भाबडचाही मेसेज आलेला आहे, संदीप सांगत होता. तर ह्या सगळ्या ज्या मुली आहेत ज्यांना तुम्ही संस्कार केले, तुम्ही शिकवलं, त्यांचे आई वडील कमी शिकलेले होते, पण आज ह्या सगळ्यांची मुलं कोणी इंजिनियर, डॉक्टर मोठमोठे झालेले आहेत आणि खरोखर तुम्ही सगळ्या अभिनंदनास पात्र आहेत. ते या अशा पद्धतीने तुम्ही ज्या या आदर्श गृहिणी आणि त्यांनी आपल्या मुलांना उच्च शिक्षित केलंय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
नेताजी बाबड म्हणून आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. तो सध्या कृषी विभागामध्ये आहे आणि त्याच्या काही प्लांट मीटिंग असल्यामुळे तो येऊ शकला नाही, परंतु तो पण त्याच्या क्षेत्रामध्ये पुढे त्या विभागामध्ये, नगर विभागामध्ये मोठ्या पदावर कार्यरत आहे. त्याचबरोबर आमच्या मिलिटरीच्या क्षेत्रामध्ये पण, देशसेवेच्या क्षेत्रामध्ये पण आमचा एक विद्यार्थी बाळू लहू सोनवणे अतिशय गरीब परिस्थितीमधून दररोज सकाळी 6 वाजता गिरनाळ्यावरून उठून पळत पळत धावत तिथं यायचा. आम्हाला आमच्या गावात शाळा असताना आम्हाला 5 मिनिट उशीर व्हायचा, पण बाळू इथं 10 मिनिटं अगोदर उपस्थित राहायचा. <laughs> तर शालिग्राम, तर बाळू लहू सोनवणे हा देशसेवेमध्ये कार्यरत आहे. तो तिथं PSI पदावरती आहे. त्याचबरोबर खाजगी क्षेत्रामध्ये वसंत सानप हे जे आहेत, वसंत वृंदा सानप हे सुद्धा तिथं कल्याणच्या शहापूर त्या भागामध्ये कार्यरत आहेत. उद्योग जगतामध्ये जर बोलायचं झालं तर प्रकाश कुटे, शिवाजीराव केदार आणि दिनकर आव्हाड या तिघांनी उद्योग जगतामध्ये आपला कार्याचा ठसा उमटवलेला आहे. आमचं सर्कल कंप्लीट झालं. आमचं क्षेत्रातला माणूस हरिभक्तपरायण क्षेत्रामध्ये नव्हता आणि माननीय रामनाथजी सांगळे अनेक प्रकारचे मी ओळखतो रामनाथला. मला पुण्यावरून यायचं असतं तर मी रामनाथला फोन करायचो, अरे मग आमचं बुकिंग करून दे, ट्रॅव्हल्समध्ये काम करायचं. पण ते करत असताना सुद्धा रामनाथने अतिशय कष्टाने हे नाव कमवलं आहे. तर रामनाथ, तुझे अभिनंदन आणि आम्हाला तुझा सार्थ अभिमान आहे.
आधुनिक शेती करतो ना तुमचा हनुमान गीते.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आमचे काही शेतकरी मित्र आहेत आमच्या बॅचमधले. त्यापैकी जर सांगायचं झालं तर सर्वप्रथम हनुमान गीते, संजय सानप, रवी भाबड, विठ्ठल गुमनार, दीपक सांगळे, बाळू अनिल भीमराव भाबड, अनिल धर्मा भाबड, त्यानंतर अशा प्रकारची ही सगळी जी आमची मित्रमंडळी आहे शिक्षण क्षेत्रामध्ये पण काम करत आहेत आणि ती आदर्श शिक्षक म्हणून काम करत आहे. संजय आनंद आव्हाड, शालिग्राम माळी. शालिग्रामचं एक सांगायचं जर झालं तर शालिग्राम शेती करून सुद्धा तिथं एक शाळा आहे. त्या